नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, जय भीम. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. ऑल इंडिया दलित बहुजन क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे मित्र दीपक भाऊ वानखेडे यांनी एका नव्या पक्षाची स्थापना केली. या स्थापनेला आता एक वर्ष पूर्ण झालंय. यानिमित्त Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलशी त्यांनी संवाद साधला. एकूणच पक्षाची जी काही भूमिका आहे त्यांनी आपल्या या मुलाखतीमध्ये मांडली. आपल्या मुलाखतीमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ वानखेडे काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू.
जय भीम. मी दीपक भाऊ वानखडे, ऑल इंडिया दलित बहुजन क्रांती सेनेचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. हा पक्ष मी चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला मुंबई आझाद मैदान या ठिकाणी या पक्षाची मी स्थापना केलेली आहे. या पक्षाचा स्थापन करण्याचा एकच उद्देश आहे, दलित शोषित जो समाज आहे, वंचित समाज आहे, या समाजाला सत्तेमध्ये पोहोचवण्याचं काम या पक्षाच्या माध्यमातून मी करणार आहे. मी गेल्या तीस वर्षापासून मी सामाजिक राजकीय चळवळ, आंबेडकरी चळवळीमध्ये मी काम करत आहे. मी काम करत असताना समाजात होत असलेले अन्याय अत्याचार मी दूर करण्यासाठी मी प्रयत्न करत आहे, त्याच्यासाठी मी संघर्ष करत आहे. मी संघर्ष करत असताना मला ज्या अडचणी निर्माण झाल्या त्या अडचणी दूर करण्यासाठी मला एक पाठबळ पाहिजे असतं, ते पाठबळ मला कोणत्याही पक्षाचं मला मिळालेलं नाही आहे. म्हणून मी बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी, फुलेशाहू आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी मी या पक्षाची घोषणा दोन हजार चोवीसला केलेली आहे. आणि हा पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर चालणार आहे, संविधानाच्या तंतोतंत पालन करणारा पक्ष राहणार आहे. संविधानाने जे दिलेले आम्हाला अधिकार आहेत त्या अधिकाराच्या नुसार हा पक्ष काम करेल. ज्या समाजा अन्याय अत्याचार होतोय त्या समाजाला न्याय देण्याचा पक्ष काम करणार आहे. आजपर्यंत जे अन्याय अत्याचार होत आहेत ते आतापर्यंत कुठेही अन्याय समाजाला म्हणजे न्याय मिळाले नाही किंवा त्यांना हे भेटलेलं नाही, काय बोलतो त्याला शिक्षा भेटलेली नाही, ज्यांनी अन्याय केला त्यांना शिक्षा भेटलेली नाही आहे. म्हणून माझं एकच विनंती आहे, फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या पक्षांना, समाजाला, अन विचारधारेंना सांगण्याची इच्छा आहे की आपण या पक्षासोबत मी समाजाला आवाहन करू इच्छितो की हा नवीन पक्ष, या नवीन नेता, या पक्षाचा नवीन झेंडा, नवीन विचार आणि नवीन संकल्पना घेऊन हा तुमच्यापर्यंत येत आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या होत असलेल्या अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी आपण या पक्षामध्ये जास्तीत जास्त संख्येने जुडावं आणि येणाऱ्या महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन आहेत त्या त्याच्यामध्ये आपले प्रतिनिधी निवडून पाठवावेत असे मी समाजाला ऑल इंडिया दलित बहुजन क्रांती सेना या पक्षाच्या वतीने मी जाहीर आवाहन करतोय आणि त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या पक्षामध्ये सामील व्हावं, महिलांनी सामील व्हावं, पुरुषांनीसुद्धा सामील व्हावं, तरुणांनी सामील व्हावं. त्यांना इथंसा मान सन्मान मिळणार आहे. जिथं कुठे त्यांना आतापर्यंत मान सन्मान मिळाला तिथं या पक्षामध्ये त्यांना आम्ही मान सन्मान देणार आहोत. आणि त्यांनी बाबासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी या पक्षामध्ये सर्वांनी ताकदीने जुडायचं आहे आणि बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन हे काम करायचं आहे. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे निवडणुका जाहीर झालेल्या आहेत हे ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये इलेक्शन लागणार आहेत. याची वार्ड रचण्याचं काम सुरू आहे. ऑल इंडिया दलित बहुजन क्रांती सेनेच्या वतीने महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन हे आम्ही लढणार आहोत. ज्या उमेदवारांना इलेक्शन लढायचं आहे, ज्यांना नगरसेवक बनायचं आहे, ज्यांना पंचायत समिती सदस्य बनायचं आहे, जिल्हा परिषद सदस्य बनायचं आहे, त्यांनी माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करून, त्यांनी प पक्षाशी कॉन्टॅक्ट करून त्यांनी सहभागी व्हावे आणि आपली मुलाखत देऊन त्यांना योग्य ठिकाणी त्यांना न्याय देण्यात येणार आहे, त्यांना उमेदवार देण्यात येणार आहे. त्यांचं पूर्ण बायोडाटा घेऊन त्यांनी आमच्यापर्यंत संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर आहे, ज्या ज्या उमेदवारांना माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं आहे त्यांनी माझा नंबर लिहून घ्यावं, टाईप करून घ्यावं. माझा मोबाईल नंबर आहे nine eight seven zero nine seven double zero three two. Deepak Bhau Wankhede, राष्ट्रीय अध्यक्ष, ऑल इंडिया दलित बहुजन क्रांती सेना.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.